शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय.
जय महाराष्ट्र. आपण बघूयात आता फलटण तालुक्याच्या शालेय शासकीय स्पर्धा चालू आहेत आणि या शासकीय स्पर्धेसाठी फलटण तालुक्याचे तहसीलदार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आयोजकांच्याकडून माजी सभापती आणि सर्व ग्रामस्थ मंडळी, सर्व मान्यवरांच्या हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
पायल कदम आणि अंजली कुमार मॅटवरती करून या. सतरा वर्ष मुली, सतरा वर्ष मुली, चला ताबडतोब चला. धन्यवाद. सुंदर अशा पद्धतीचा हा सोहळा संपन्न होत असताना साहेबांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. मी साहेबांना विनंती करतो की दोन शब्द पर आपण मनोगत व्यक्त करावं, तोपर्यंत मी दोन मुली कुस्तीसाठी घेतोय.
अधिकारी कार्यालय सातारा यांच्यातर्फे आयोजित फलटण तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस यासाठी इथं व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व गा गावातले ग्रामस्थ, कुस्ती शौकीन आणि सर्व जे इथं आलेले स्पर्धक विद्यार्थी असतात. आपल्या राज्याला कुस्तीची एक मोठी परंपरा लाभलेली आहे. सर्वांनाच याची कल्पना आहे की देशाचे आपले पहिले ऑलिम्पिक वीर जे असतील खाशाबा जाधव, ते आपल्याच कोल्हापूरचे होते. तोच वारसा आजही पुढे नेला जातोय. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा निश्चितच मोठा आहे. आपले अनेक पैलवान जे आहेत, तुम्ही बघितलं असेल, हिंद केसरी असतील, महाराष्ट्र केसरी असतील, या पद्धतीने पुढे जात आहेत. त्याच्यामध्ये माझ्या तालुक्यातले आसुगाव असेल, वाखरी असेल, सोमंथळी असेल, इथले देखील विद्यार्थी आहेत. ते निश्चितच तालुक्याच्या दृष्टिकोनातनं अभिमानास्पद गोष्ट आहे. पैलवान, कुस्ती आणि पैलवान म्हटले की दोन तीन गोष्टींचा नेहमीच हे बघितला जातो की आपल्याला एखादा सक्सेसफुल कुस्तीवीर दिसतो, मात्र त्यासाठी त्याने घेतलेले परिश्रम असतील, जो काही लहानपणापासून जो खर्च झालेला असतो, दूध असेल, काय एखादं मटण लागत असेल, एखादी अंडी असतील वगैरे, ह्या पद्धतीचा काजू बदाम असेल, जो खुराक ज्याला म्हटला जातो, तो जो खर्च असतो, त्याच्यावरती जो म्हणजे ते जे कुटुंबाची तळमळ असते त्या ठिकाणी जो कुटुंबाचा खर्च होतो किंवा एखादा हे असतो, तो सामान्य कुटुंबाच्या निश्चित आवाक्याबाहेर असतो. असं असून देखील अनेक गरीब कुटुंबातून जे आहे पैलवान आपले पुढे येत आहेत. मध्ये देखील मला माझ्यासमोर हा प्रश्न आला होता, काही आपले तालुक्यातले काही पैलवान जे आहेत, महिला पैलवान असतील, तर त्यांच्या दृष्टिकोनात आर्थिक मदतीचा विषय येतो. त्याला मी म्हटल्याप्रमाणे खुराकाचा विषय असतो. तर निश्चितच त्यावेळी ज्या माझी चर्चा झाली ती जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांसोबत काही योजना आहेत आपल्या क्रीडा विभागाच्या, शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या, तर त्या अनुषंगाने त्याचा पाठपुरावा देखील होईल. म्हणजे आपले मुलं पुढे जातच राहतात, पण मुलांना आपण म्हणतो आपण प्रोत्साहन जसं मानसिक दिलं पाहिजे तसं हे आर्थिक गोष्टीचं सुद्धा बघणं आवश्यक असतं. तर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय जे आहे तर त्याच्या त्यांच्यामार्फत हा देखील पाठपुरावा होईल याचं देखील मला वाटतं सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांसोबतच मान्यवरांनी देखील लक्ष दिलं पाहिजे आणि जिल्हा क्रीडा अधिकार अधिकारी कार्यालयाने त्यात पुढाकार घेतला पाहिजे अशी माझी या ठिकाणी अपेक्षा आहे. या ठिकाणी उपस्थित राहिलेले सर्वच म्हणजे स्पर्धक, मला वाटतं जवळपास अडीचशे स्पर्धक मी आता माहिती घेतली उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यासोबत त्यांचे सर्व वस्ताद जे आहेत त्यांचं विशेष अभिनंदन आहे, कारण इतका पाऊस चालू आहे असं असूनही आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. माझ्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा राहतील, त्यासोबतच त्यांना घडवणाऱ्या वस्तादांना देखील माझं अभिवादन राहील की ते चांगलं काम पुढे करतायत. देशाचं नाव ही मुलं मोठं मोठं करणारच आहेत, यातली काही मुलं पुढे येऊन, आणि त्यासोबतच जे आहे वस्तादांचं नाव मोठं होईल, गावाचं नाव मोठं होईल याची मला खात्री आहे. फलटण तालुक्यातून येणाऱ्या काळामध्ये अनेक उत्तम पैलवान घडतील, मुलं असतील त्यामध्ये मुली असतील अशी माझी अपेक्षा आहे. एवढं बोलून मी थांबतो. मला इथं बोलवल्याबद्दल मी संयोजकांचा आभार मानतो. धन्यवाद.